शिक्षक दिन होऊन तर तीन चार दिवस झाले, पण मधी सुट्ट्या असल्या कारणाने आज आमच्यावाल्या कॉलेजवरती शिक्षक दिनानिमित्त एक छोटासा कार्यक्रम आयोजित केला होता. आता ह्या कार्यक्रमामध्ये ना आपल्या टीवायच्या क्लासचे बरेच विद्यार्थी शिक्षक बनले होते, की जे फर्स्ट इयर आणि सेकंड इयरच्या विद्यार्थ्यांना दिवसभर शिकवणार होते, की ज्यामध्ये आपल्याला पण एचओडीचा रोल होता आणि आपल्या मागे शांतनू प्राचार्य आणि इकडे शोएब प्राचार्य. बाकी आज शिक्षक झाल्याच्या नंतर एक गोष्ट कळाली की शिक्षकांकडे किती जबाबदारी असती विद्यार्थ्यांना सांभाळण्याची व शिकवण्याची. दुपारपर्यंत लेक्चर घेतल्याच्या नंतर आता बारी होती आपल्या सगळ्या शिक्षक वर्गाचा सत्कार करण्याची आणि त्यांच्यावाले मनोगत व्यक्त करण्याची. बाकी मग इकडे सगळेजण कार्यक्रमाच्या तयारीला लागले होते. कोणी रांगोळी काढून कार्यक्रमाची शोभा वाढवत होतं, तर कोणी इकडे डेकोरेशनच्या कामाला लागलं होतं आणि पोरांचं तर इकडे डायरेक्ट शिक्षकांसोबत फोटो काढायचं काम चालू होतं. इकडे तर आता सगळी कार्यक्रमाची तयारी उरकत आली होती आणि दिवसभर पोरापोरींकडे जी शिक्षक होऊन जबाबदारी होती ना, त्याच्यामुळे पोरापोरींना फोटोच नव्हते काढता आले आणि आता थोडा टाइम भेटला होता तर सगळेजण इकडे फोटो काढायला लागले होते. बाकी मग इकडे फोटो काढून झाल्याच्या नंतर सगळ्या विद्यार्थ्यांना सेमिनार हॉलमध्ये बसवण्यात आलं, कारण का आता इकडे दिवसभर जो शिक्षक दिनानिमित्त कार्यक्रम झालाय त्याबद्दल इथं पोरांचे मनोगत आणि शिक्षकांचा सत्कार होणार होता. इकडे सेमिनार हॉलमध्ये सगळे विद्यार्थी बसल्याच्या नंतर प्रिन्सिपल सर आले, प्रतिमा पूजन वगैरे झालं, त्याच्यानंतर त्यांच्यावर एक छोटंसं भाषण झालं. बाकी मग दिवसभर विद्यार्थ्यांनी शिक्षक बनून जे काही अनुभवलंय त्याचं इथं एक छोटंसं मनोगत व्यक्त करायचं होतं आणि त्यामध्ये मी पण छोटंसं मनोगत व्यक्त केलं आणि सांगितलं की शिक्षक बनून किती जबाबदारी असते. बाकी मग इकडे सगळ्या शिक्षकांचे विद्यार्थ्यांचे मनोगत सत्कार वगैरे झाल्याच्या नंतर आता आहे ना विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांसाठी एक छोटासा गेमचं आयोजन केलं होतं. ते कसं आहे आणि काय हे ना आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू, कारण की आत्ताचा व्हिडिओ आहे ना बराच मोठा झालाय.